नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज चौदा मे दोन हजार पंचवीस. आज देखील जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये वळीव स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर झाला. टेम्परेचर अडोतीस ते एकेचाळीस अंश सेल्सिअस वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आज होतं. तर त्या ठिकाणी बघा, आज आपण सॅटेलाईट इमेज बघून घेऊया. INSAT three D R satellite जर बघितली तर बघा, हा ह्या येथील एक बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र ह्या ठिकाणी सक्रिय आहे इथे लोपर. आणि ह्या भागात जर बघितलं, हा जो फ्लो दिसतो, जर तुम्ही ॲनिमेशनमध्ये जर बघितलं तर हे ढगांचा दायरा असा ह्या दिशेला फ्लो करताना दिसतो. संपूर्ण महाराष्ट्रावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे ढगाळ परिस्थिती आज दुपारी तीन वाजता ही इमेज जर बघितली सॅटेलाईट इमेज तर या ठिकाणी आपल्याला ही दिसते. वॉटर वेपर जर बघितली आज तर साधारणपणे अशा पद्धतीनं पाण्याची वाफ ही मोठ्या स्वरूपामध्ये बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रावर आलेली आहे. पाण्याची वाफ म्हटली की ह्या ठिकाणी मान्सूनच्या हालचाली आपल्याला दिसत आहे, त्याच्यामुळं वॉटर वेपर ही मोठ्या प्रमाणात जमताना त्या ठिकाणी दिसत आहे. आजची जी भारताच्या आसपासची जी कंडिशन जर बघितली तर बघा, भारताच्या आसपास जर बघितलं तर बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्र ह्या ठिकाणी अरेबियन राष्ट्रांकडून, अफगाणिस्तानकडून उष्ण वारे या ठिकाणी आजही गुजरात आणि महाराष्ट्रावर येत आहे. त्यामुळे दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होत आहे मित्रांनो. आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या आसपास या ठिकाणी एक ट्रप बनलेली दिसते. मुंबई ते साधारणपणे ओमान येमेन देशाकडे असली एक ट्रप त्या ठिकाणी बनलेली दिसते. या ट्रपमुळे आपल्याकडे पाऊसच्या ॲक्टिव्हिटीज ह्या दिसतात. आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन ह्या ठिकाणी फिरतंय आणि जी अंदमानपासून ही जी ड्रॉइंग केली ही मान्सून रेषा आहे, म्हणजे मान्सून हा इथे सक्रिय झालेला आहे. बघा, जर मागच्या इमेजमध्ये मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं बघा, ह्या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन फिरताना दिसतंय, कमी दाबाचे क्षेत्र. आणि एक ही ड्रॉइंग जी रेषा आहे, मी ही मान्सून लाईन आहे. मान्सून लाईन ह्या ठिकाणी अंदमानपासून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जोरदार पाऊस हा या ठिकाणी होत आहे आणि लवकरच श्रीलंकेच्या आसपास धडकण्याची शक्यता आहे. म्हणजे मान्सून हा आपल्याकडे अठ्ठावीस एकोणतीस तारखेला केरळच्या किनारपट्टीवर धडकेल, परंतु तोपर्यंत मोठ्या ॲक्टिव्हिटीज ह्या मात्र बंगालच्या उपसागरात आणि ह्या ज्या पोर्शनमध्ये हा जो भाग दाखवतो तुम्हाला मी, महाराष्ट्राची बॉर्डर या ते केरळच्या किनारपट्टीपर्यंत इथे फार मोठ्या हालचाली घडताना दिसत आहे. त्या ठिकाणी साधारणपणे बावीस तारखेला, बावीस तेवीस तारखेला या ठिकाणी एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होऊन ते पुन्हा एकदा महाराष्ट्राकडे येत आहे. आता हे बघा, ही जी ट्रप बनलेली, ह्या ट्रप स्वरूप हा पाच सहा दिवस पाऊस दिसतो, परंतु त्याच्यानंतर परत एकदा या ठिकाणी एक कमी दाबाचे क्षेत्र बनून ते महाराष्ट्राकडे येताना दिसतंय. म्हणून तो पाऊस पुढील एकोणतीस तारखेपर्यंत परत लांबण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे.
ग्लोबल फॉरकास्टिंग सिस्टम, विदेशी model G F S model जे आहे त्या मॉडेलनुसार पंधरा मे ते एकोणतीस मेच्या दरम्यान हे ॲनिमेशन तुम्ही बघाय, मी माहिती सांगतो आणि तुम्ही ते ॲनिमेशन पण बघा. तर ह्या दरम्यान असं दिसतंय की ह्या फिलिपाईन्स आणि अंदमानच्या आसपास इथे लो प्रेशर डेव्हलप होताना दिसतंय, परंतु त्याचं सायक्लोनमध्ये रूपांतर होईल असं काही वाटत नाही. झालं तर झालं तर फार तर फार डिप्रेशन बनेल, परंतु सायक्लोन जो फॉर्मेशन होईल असे मॉडेल फॉरकास्टिंग करत होते, पण त्या पण पद्धतीने आपल्याला चक्रीवादळ किंवा सायक्लोन निर्माण होणार नाही. या ठिकाणी डिप्रेशनच बनतंय आणि ते देखील बांगलादेश किंवा ओरिसाकडे जाताना त्या ठिकाणी, ओरिसा पण नाही बांगलादेशकडे जाताना दिसतंय, ब्रह्मदेशकडे. आणि बघा तारीख वाईज बघा तुम्ही, ज्यावेळेस या तारखा बदलताय की पंधरा सोळा मे ते एकोणतीस मेपर्यंत ॲनिमेशन तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर ह्या काळामध्ये महाराष्ट्रावरती रोज पा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या आपल्याला जी एफ एस मॉडेलच्या ॲनिमेशनमध्ये आपल्याला दिसत आहे. या कसं असतं की त्या स्थानिक वॉटर व्हेपर म्हणजे पाण्याची जी वाफ, या पाण्याच्या वाफेच्या याच्यावरून त्या ठिकाणी निश्चित केलं जातं की उद्या कशी परिस्थिती त्या ठिकाणी बनणार आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या फार तर फार विदर्भाचा जो भाग आहे त्या भागाकडे पावसाची ॲक्टिव्हिटी जरी कमी असल्या मात्र ही जी इमेज असते ह्या ठिकाणी जेव्हा ग्रीन जो प बेल्ट येईल त्यावेळेस पाऊस असतो. आणि हे कसं असतं की एकदा रात्र झाली की एकदा पाऊस हा थांबतो आणि सकाळी दहा वाजेनंतर तापमान भडकतं, जबरदस्त तापमान वाढतं आणि त्याच्यामुळे स्थानिक क्लायमेट निर्माण होतं. आणि बघा हे जे या ॲक्टिव्हिटीज या जी एफ एस मॉडेलनुसार दिसतंय आपल्याला. तर E C M W F model देखील जी एफ एस मॉडेलचं कसं असतं की कमी पाऊस जो होतो किंवा वळीव अवकाळी पाऊस होतो त्याचं प्रिडक्शन ते देत नाही. परत मात्र या ठिकाणी ज्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला दिसत आहे बघा, हे ढगांचा दायरा आणि ह्या बावीस मेपर्यंत आलो आहे आपण आप सांगत, तर बावीस मेला देखील महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या दिसतातच. टेम्परेचर देखील चाळीस अंश सेल्सिअस राहणार आहेत या काळामध्ये. आणि त्याच्यात तेवीस मेला ह्या ठिकाणी बघा मी जे बोललो होतो मागच्या इमेजमध्ये की ह्या ठिकाणी एक डिप्रेशन त्या ठिकाणी बनतं आहे आणि हे डिप्रेशन त्या महाराष्ट्राला हिट करेल, त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या आपल्याकडे राहतील. सत्तावीस मेपर्यंत आलो त्या ठिकाणी आपण, हेच ते डिप्रेशन याच्या प्रभावानं जो पाऊस हा आपल्याकडे पुन्हा एकदा वळीव त्या ठिकाणी पाऊस राहणार आहे. साधारणपणे हे आपण ॲनिमेशन बघितलं तर मित्रांनो बघा, साधारणपणे <clears throat> हे ॲनिमेशन बघितल्यानंतर हे एकाच मॉडेलचं आहे, अशा प्रकारचे दहा वेगवेगळे मॉडेल आम्ही त्या ठिकाणी बघतो. आता मॉडेलचं फॉरकास्टिंग हे झालं. दुसरा मुद्दा, त्याच्यानंतर अनेक ज्या संस्था आहे त्या किंवा वेगवेगळे काही पॅरामीटर्स आहे याच्यावरून निश्चित केलं जातं की कसा स्वरूपाचा पाऊस असेल. बघा आपल्या जिल्ह्याचंच किंवा राज्याची इतर भागातली जिल्ह्यातील माहिती जरी आपण पाहायची म्हटलं तर साधारणपणे उद्या पंधरा तारीख पंधरा मे उद्या देखील राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागा भागामध्ये दुपारनंतर बारा वाजेनंतर वातावरण निर्माण होईल आणि पाऊस हा येईल. पंधरा ते एकोणावीस मे या दरम्यान पावसाची शक्यता आहेच. आता एकोणावीस मे नंतर देखील मी जे बोललो की ह्या ठिकाणी एक डिप्रेशन बनतंय, त्याच्यामुळे तो पाऊस पुन्हा एकदा वीस तारखेपासून म्हणजे गॅप नसणारच आहे, गॅप पावसात गॅप हा नसणार आहे. वीस ते एकोणतीस मार्च दरम्यान देखील पावसाची शक्यता आहे. परंतु हा पाऊस कसा असेल लक्षात घ्या. हा पाऊस साधारणपणे स्पेसिफिक तसं जर विचार केला, तुम्हा तुम्हाला एक उदाहरण देतो. जानोरी जे गाव आहे नाशिक जिल्ह्यातलं, तर ह्या जानोरी गावाला नऊ दिवसापासून पाऊस चालू आहे, रोज पाऊस येतो तिथे. आणि माझ्या गावात काल आणि आज दोन दिवस पाऊस झाला, म्हणजे एकाच जिल्ह्यामध्ये असं व्हेरिएशन आहे. त्यामुळे हा पाऊस काही सगळीकडे होत नसतो, ठिकठिकाणी स्पेसिफिक भागात होतो. तर एकशे सतरा मिलीमीटर पाऊस काही गावात झाला, बरोबर. नद्यांना पूर आले तर वावरातून देखील पूर वाहिले, अशा पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी पडलाय नऊ दिवसामध्ये. आणि पुढच्या एकोणतीस तारखेपर्यंत रोज भाग बदलत पाऊस होणार, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये विदर्भाचा भाग सोडला तर मराठवाड्याचा देखील काही भाग त्या ठिकाणी पावसाच्या शक्यता ह्या कमी आहे स्पेसिफिक, परंतु नाशिक जिल्ह्यामध्ये तर त्या ठिकाणी जोरदारच पाऊस त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि इतर जिल्ह्यांची कंडिशन देखील तीच आहे, फक्त नाशिक जिल्ह्याचाच अंदाज नाही तर आपण इतर जिल्ह्याचा देखील अंदाज देतो. त्याच्यामुळे सर्वच जिल्ह्यामध्ये पावसाच्या शक्यता ह्या आहेत, हा एक अंदाज तुम्ही लक्षात घ्या. यंदा मान्सून एकोणतीस अठ्ठावीस एकोणतीसला दस्तक देणार, त्याच्यानंतर तो केरळच्या किनारपट्टी वर आल्यानंतर एकोणतीस तारखेला काय होईल, एकोणतीस तारखेला आपल्या मुंबईकडून आपल्याला ढग वाहताना दिसतील. एकदा ढग व्हायला लागले की हे स्थानिक ताप टेम्परेचर कमी होईल आणि त्यामुळं हा जो वळीव पाणी हा थांबला जाईल. त्याच्यानंतर ते ढग सहा सात दिवस वाहतील आणि सात जूनला बरोबर आपल्याकडे पावसाला सुरुवात त्या ठिकाणी मान्सून पा पावसाला सुरुवात होईल. त्याच्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. कदाचित हा पाऊस हा मॉडेल फॉरकास्टनुसार तो कनेक्ट होताना दिसतोय, म्हणजे पुढच्या पावसाला पुढच्या मान्सून पावसाला कनेक्ट होताना दिसतोय. त्यामुळे कामाचं नियोजन करा. बऱ्याच ठिकाणी शेतकरी थोड्याशा गाफील स्वरूपात त्या ठिकाणी राहिले असंच म्हणता येईल की दरवर्ष दरवर्षीच्या प्रमाणे मे महिन्यामध्ये ह्या काळात जमिनीच्या नांगरटी आणि इतर पिकांच्या ज्या काही मशागती ज्या कामं ते चालायचे, परंतु हा पाऊस चालला तर या पावसाने कसा इम्पॅक्ट केला बघा. मला ज्या शेतकऱ्यांचे कॉल आले, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे, काही ठिकाणी अक्षरशः दहा दहा एकर कांदे त्या ठिकाणी अजून काढायचे बाकी आहे. त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्याचाच विचार केला तर नाशिक जिल्ह्याच्या नाशिक तालुका, निफाड तालुका, कळवण, सटाणा तालुका आणि मालेगाव तालुका ह्या याच्यामध्ये जबरदस्त कांदा अजून काढण्याचं काम त्या ठिकाणी बाकी आहे. शेतकऱ्यांनी फार मोठं नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं आहे. कारण शेतकरी मला असे कॉल आले ते थोडंसं वाईट देखील वाटलं. त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की भाऊ निम्म्या वाट्याने म्हणजे मजुरांना सांगतो की तुम्ही निम्मे कांद्याचे पैसे घ्या, आम्ही तरीही मजूर भेटाना, म्हणजे अशा अशी परिस्थिती आहे. आणि दुसरं मजुरांचा मुद्दा त्या ठिकाणी बाजूलाच राहिला, परंतु पाऊस रोज येतोय, कमीत कमी आज पाऊस थांबला तरी सहा दिवस कांदे काढता येत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे कांद्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. एकतर एक सांगतो की मागील जो भाग होता की कांद्याचे रोपं खराब झाले होते, कांद्याचे रोपं खराब झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पाऊस संपल्यानंतर पुन्हा एकदा रोपं टाकले आणि ते त्याच्यामुळे कांदे हे उशिरा झाले आणि ह्या उशिरा लागणी आत्ता ज्या आल्या होत्या त्या परत एकदा मोठं संकट त्या ठिकाणी शेतीवर आलेलं आहे. आणि तो कांदा जो काढताय तो चारशे पाचशे सहाशे रुपये क्विंटल मार्केटला जातोय, त्याला देखील बाजार त्या ठिकाणी नाही आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला सांगितलं भाऊ रोटरी मारायची पाळी आली, अशी अवस्था त्या कांद्याची झालेली आहे. त्यामुळे सरकारने देखील याच्यामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी त्या पिकांचा पंचनामा केला पाहिजे असं मला त्या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून देखील सांगतोय. कारण खूप मोठ्या प्रमाणात फार मो मोठं नुकसान आहे त्याच्यामध्ये. ज्या शेतकऱ्यांकडे पाचशे पाचशे ट्रॅक्टर कांदे होते त्यांचे कांदे आज वावरातच त्या ठिकाणी भिजताय, फार भीषण पाणी त्या ठिकाणी होतंय, रोज होतंय. बरं, स्पेसिफिक भागामध्ये ज्या ठिकाणी बेल्ट आहे त्या ठिकाणी तर रोज पाणी चालूच आहे, त्याच्यामुळं कांद्याचं नुकसान आणि द्राक्ष बागेचं देखील या काळामध्ये द्राक्षाची काडी त्या ठिकाणी बनत असते, गर्भधारणा होत असते. आज मी एक व्हिडिओ त्याच्यावरती स्पेशल ह्याच चॅनलच्या मागचा व्हिडिओ मी टाकला आहे, काडीमध्ये सूक्ष्म जी गर्भधारणा होत असते त्याच्यावरती युरेसिलचा व्हिडिओ टाकला आहे, तो देखील पाहून घ्या. आणि द्राक्षाच्या शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्या, वातावरण एवढं फार भयानक आहे तर डावणी आणि कूज, डावणी, करपा आणि झंतमोनस याच्यापासून संरक्षण करण्याकरता तुम्ही तसे स्प्रे द्या, कारण तुम्हाला एक चार पाच दिवस बागांना वाचवायचं आहे, कारण फेवरेबल वातावरण नंतर थोडं टेम्परेचर डाऊन होऊन जाईल. डावणीचं पोषक वातावरण, करप्याचं पोषक वातावरण त्या ठिकाणी आहे. हा एक अंदाज त्या ठिकाणी सर्वांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. एकंदर तुम्हाला अंदाज समजला असेल. आता जे काही मॉडेल फॉरकास्टिंग करताय त्याच्यानुसारच मला सांगावं लागतं, वेगळं आम्ही काही सांगू त्या ठिकाणी शकत नाही. त्यानुसार जसा स्पेसिफिक एकोणतीस तारखेपर्यंत पा पाऊस असला तर तुमच्या भागात रोजच होईल असं नाही, स्थानिक क्लायमेट तयार होऊन हा पाऊस येत असतो. म्हणून ज्या ठिकाणी जसं जसं सवड होईल, जसं जसं पाऊस गॅप देईल तसंनुसार कामाचं नियोजन करा. दुसरं म्हणजे आपल्याकडे टोमॅटो आणि शिमला मिरची आणि इतर पिकां, भाजीपाला, इतर पिकांची देखील लागवड ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असते. इतर काही भागामध्ये कपाशीची लागण असते, काही ठिकाणी सोयाबीनच्या पेरणी या गो गोष्टी असतात. तर परंतु बघा, आता त्या ज्या आहेत तर त्या जसं वावर ओल त्या ठिकाणी हटेल त्यावेळेस ते वावर त्या ठिकाणी तुम्ही तयार करा, जमिनी तयार करा. दुसरं असं पेरणी सोय अनेक शेतकऱ्यांनी आज विचारलं मराठवाड्यात की पेरणी कधी करायची, तर बघा ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यामध्ये व्यवस्थितरित्या ओल झालेली आहे त्या ठिकाणी पेरणी करायला हरकत नाही. हा एक भाग त्या ठिकाणी झाला. आणि आपल्याकडे बघा साधारणपणे तरी पण कितीही ओलं असली तरी थोडंसं अजून तीन चार दिवस वेट करायला हरकत नाही. पाच दिवस वेट केली तरी त्या ठिकाणी हरकत नाही. ज्या ठिकाणी खूपच पाऊस झाला आहे त्या ठिकाणीच फेवरेबल कंडिशन त्या ठिकाणी असते. कारण मान्सून हा आपल्याकडे त्याचं ऑनसेट डेट ही सात जूनच होणार, कोणी काही सांगत असलं तरी, पण त्याच्या आधी हा पूर्वमोसमी पाऊस मात्र धुमाकूळ घालणार आहे. हा अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. बऱ्याच नद्यांना पाणी आलं आहे, बऱ्याच धरणात देखील त्या ठिकाणी पाणी आलेलं आहे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी फॉलो करा. आणि एक आनंदानं सांगावं असं वाटतं की आपल्याला महाराष्ट्रभरातील लोक फॉलो करायला लागले, कारण आपला मागचा व्हिडिओ हा पंच्याहत्तर हजारहून आधी मागच्या दोन व्हिडिओ पूर्वीचा जो व्हिडिओ पंच्याहत्तर शहात्तर हजार लोकांनी बघितला आणि तो व्हिडिओ अजून लोक बघताय. म्हणजे लोकांना त्या गोष्टी हवामान अंदाजाची सत्यता पटायला लागली. त्यांनी शास्त्रीयरित्या कुठल्या समुद्रात काय फेनॉमिना घडतंय, काय घटना घडताय, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी स्क्रीनवर समजून सांगतो, ते लोकांना त्या ठिकाणी पटायला लागलेलं आहे. मॉडेलचा आणि शास्त्रीयरित्या अंदाज आपण देत असतो, ते देखील लोकांना त्या ठिकाणी पटायला लागलं आहे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी फॉलो करा. धन्यवाद.